पुण्यातील बोपदेव घाटात 3 ऑक्टोबर 2024 रोजी 21 वर्षीय तरुणीवर तिघांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणात एका आरोपीला वालचंद नगर पोलिसांनी अकलूजमधून ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळतीये. संजू उर्फ बापू गोसावी असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार वालचंद नगर पोलिसांना बातमीदारमार्फत माहिती मिळाली की पुण्यातील बोपदेव घाट प्रकरणातील आरोपी सूरज उर्फ बापू दशरथ गोसावी, राहणार भवानीनगर, सणसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, हा अकलूज, तालुका माळशिरस येथील जुन्या बस स्टँडवरून पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी पोलिसांचे पथक पाठवून गोसावीला ताब्यात घेऊन वालचंद नगर पोलीस स्टेशन इथं आणलं. सदर आरोपीस पुढील कार्यवाहीसाठी या गुन्ह्याच्या तपासी अधिकारी पुणे शाखा युनिट 5 यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कारवाई वालचंद नगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे, पोलीस हवालदार गुलाबराव पाटील, शैलेश स्वामी, सचिन गायकवाड, पोलीस अंमलदार अभिजित कळसकर, विक्रम जाधव, गणेश वानकर यांनी केली आहे. या घटनेतील तीन आरोपींच्या शोधात गुन्हे शाखा आणि इतर 700 पोलीस कर्मचारी, अधिकारी काम करत होते. आरोपी पोलिसांना गुंगारा देत होते. HI sketch तसेच CCTV footage ची मदत आरोपींना शोधण्यासाठी उपयोगी ठरली. आता अकलूजमधून एक जणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे.